नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. दारू पाजली नाही म्हणून दोघांवर प्राणघातक हल्ला, डोक्यात दगड घालून जीवे मारण्याचा प्रयत्न, एक जण गंभीर उपचारासाठी बार्शी येथे दाखल, जखमीची प्रकृती चिंताजनक, 3 आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक, आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडी. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. दारू पाजण्यास नकार दिल्यानं दगड काठीने दोघांवर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला असून जखमी तरुणाची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना परंडा तालुक्यातील वाकडी येथे घडली आहे. या प्रकरणी बाळासाहेब शाहू सोनवणे, बाळासाहेब ज्ञानदेव निकाळजे व किशोर उर्फ गणेश गायकवाड सर्व राहणार वाकडी यांच्या विरुद्ध परंडा पोलिसात दिनांक 16 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दिलीप पारेकर, पोलीस उपनिरीक्षक Kharat, police constable Ghodwe, police constable Kakade यांच्या पथकाने आरोपीस रात्री वाकडी शिवारातून अटक करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी आरोपींना परंडा न्यायालयात हजर केलं असता आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील फिर्यादी लहू रमेश भांगे यांना यातील आरोपी बाळासाहेब शाहू सोनवणे याने दारू पाज म्हणाला. त्यावर फिर्यादी लहू भांगे यांनी माझ्याकडे पैसे नाही, तू जाऊन तुझे पैशांनी पी असं म्हणताच आरोपीने शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारण्यास सुरुवात केली. त्याचे सोबत बाळासाहेब ज्ञानदेव निकाळजे, किशोर उर्फ गणेश गायकवाड यांनी देखील लाथाबुक्क्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी नानासाहेब उर्फ संतोष देवकर यांनी कशाला भांडण करता असे म्हणून भांडण सोडवीत असताना यातील आरोपी यांनी भांडण सोडविणाऱ्या नानासाहेब उर्फ संतोष देवकर यांना शिवीगाळ करून किशोर उर्फ गणेश गायकवाड याने त्याच्या डोक्यात दगडानं मारून गंभीर जखमी केले व बाळासाहेब निकाळजे व बाळासाहेब सोनवणे यांनी काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. नानासाहेब उर्फ संतोष नवनाथ देवकर गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. जखमी नानासाहेब उर्फ संतोष देवकर हे बेशुद्ध असून त्यांची परिस्थिती चिंताजनक असल्याचं समजतंय. लहू भांगे यांच्या फिर्यादीवरून बाळासाहेब शाहू सोनवणे, बाळासाहेब ज्ञानदेव निकाळजे, किशोर उर्फ गणेश गायकवाड सर्व राहणार वाकडी, तालुका परंडा यांच्या विरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न करणे यासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मनोज कुमार पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खरात हे करीत आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.